आजपर्यंत राज्यभरात कसा पाऊस, जलसंपदा विभागाकडून खरी माहिती जाहीर झाली. एक पी डी एफ जे आहे जलसं महाराष्ट्र जलसंपदा विभागाच्या वेबसाईटवरून आपण डाउनलोड केलेलं आहे. त्यावरून आपल्याला जे काही जिल्हा आहे तर जिल्हानिहाय आपल्याला परिस्थिती कळेल, कोणत्या जिल्ह्यात किती पाऊस झाला आहे, जिल्ह्यामधील कोणत्या धरणामध्ये किती पाणी साठा आहे हे देखील समजेल, मागच्या वर्षी किती होता आता किती आहे ते कळणार आहेत. यावरून तुम्हाला अंदाज येईल की तुमच्या जिल्ह्यामध्ये किती पाऊस झालेला आहे, तुमच्या जिल्ह्यातले कोणते कोणते धरणं किती किती भरलेले आहेत याचा डिटेल अंदाज तुम्हाला येणार आहे. आता व्हिडिओमध्ये तुम्ही इथे पाहू शकता की महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग इथे त्या ठिकाणी लिहिलेला आहे. आता इथं टेबल देण्यात आलेला आहे, इथे पाहू शकता तुम्ही की महाराष्ट्र राज्य सर्व धरण प्रकल्प इथे लिहिलं आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता नागपूरमधील धरणांची संख्या आहे तीनशे त्र्याऐंशी. तर त्यामध्ये जवळपास एकूण जो दशलक्ष घनमीटर जो साठा आहे बेचाळीस हज चार हजार दोनशे सहासष्ट दशलक्ष घनमीटर इथं साठा आहे. तर आज म्हणजेच दोन तारखेला दोन ऑगस्टला एकाहत्तर पॉईंट तेरा टक्के हा साठा भरलेला आहे. मागच्या वर्षी याच तारखेला तो पासष्ट पॉईंट पंचेचाळीस टक्के होता, म्हणजे जवळपास सहा ते सात टक्के हे पाऊस तिथे जास्त आहे. अमरावतीमध्ये टोटल अमरावती विभागात दोनशे चौसष्ट हे धरणं आहेत, तर पैकी मागच्या वर्षी एकसष्ट पॉईंट एकतीस टक्के ती धरणं भरलेली होती सरासरी, पण आत्ता ती फक्त पंचावन्न पॉईंट त्रेपन्न टक्के आहे. छत्रपती संभाजीनगर विभागात नऊशे वीस धरणं असून तिथे जवळपास तीस टक्के मागच्या वेळेस त्या ठिकाणी भरलं गेलं होतं, यावेळेस फक्त अठरा पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के आहे, म्हणजे जवळपास बारा टक्के धरणाचा पाणीसाठा कमी झालेला आहे. नाशिकमध्ये पाचशे सदतीस जवळपास धरण प्रकल्प आहेत, तर त्यामध्ये जवळपास मागच्या वर्षी अठ्ठेचाळीस पॉईंट त्र्याऐंशी टक्के इतका पाणीसाठा होता, पण यावर्षी याच तारखेला शेहेचाळीस पॉईंट अठ्ठावीस टक्के आहे, म्हणजे जवळपास दोन टक्क्याचा फक्त फरक आहे. पुणे विभागात सातशे वीस धरणं आहेत, पैकी मागच्या वर्षी तो जो धरणसाठा जी टक्केवारी होती याच तारखेला साठ पॉईंट छप्पन होती, आता चौऱ्याहत्तर आहे, म्हणजे चौदा टक्के पाणीसाठा वाढलेला आहे पुणे विभागातील धरणात. कोकणामध्ये तब्बल एकशे त्र्याहत्तर त्या ठिकाणी धरणं आहेत, प्रकल्प आहेत, तर पैकी मागच्या वर्षी त्र्याऐंशी पॉईंट तीस टक्के भरला होता, यावेळेस देखील त्र्याऐंशी पॉईंट पंचेचाळीस होते. पूर्ण महाराष्ट्रभरात सर्व धरण प्रकल्प आहेत दोन हजार नऊशे सत्त्याण्णव आणि मागच्या वर्षी छप्पन्न पॉईंट बारा टक्के ती भरली गेली होती, पण यावेळेस अठ्ठावन्न पॉईंट एकोणनव्वद टक्के, म्हणजे जवळपास पूर्ण बा महाराष्ट्राचा आपण एक अंदाज घेतला तर सरासरी आपल्याला असं दिसतंय की मागच्या वर्षी याच तारखेला, म्हणजे आज दोन ऑगस्ट आहे, या तारखेला दोन म्हणजे छप्पन्न टक्के होतं, आज अठ्ठावन्न पॉईंट नव्वद टक्के आहे. म्हणजे एकंदरीत सरासरी बघितलं तर मागच्या वर्षीपेक्षा दोन टक्के पाणीसाठा जास्त आहे. मग याचा अर्थ आपण असाही लावू शकतो की यावर्षी पाऊस महाराष्ट्रामध्ये थोडासा सरासरी चांगलाच आहे. आता तुमच्या आता हे विभागावाईज झालं, आता तुमच्या जिल्ह्यामध्ये कुठले कुठले धरणं आहेत तर त्या धरणावाईज देखील या पी डी एफमध्ये डाटा त्या ठिकाणी दिलेला असतो. आता उदाहरणार्थ भंडारा भंडारा जिल्ह्यामध्ये बावनथडी ही हा जो काही प्रकल्प आहे तर यामध्ये मागच्या वर्षी दोन तारखेला तीस टक्केच भरला होता, यावेळेस बावन्न टक्के भरला आहे.
गोसीखुर्द भंडारामध्ये जे आहे तर त्यामध्ये अडोतीस पॉईंट अठ्ठावन्न, यावेळेस देखील अडोतीस पॉईंट अठ्ठावन्न. चंद्रपूरमध्ये आसोला मेंढा इथे देखील तो शंभर टक्के मागच्या वर्षी होता, यावर्षी आहे. गडचिरोलीमध्ये दिना दिना देखील मागच्या वर्षी आणि यावर्षी शंभर टक्के आहे. गोंदियामध्ये धापेवाडा जो आहे मागच्या वर्षी पंचवीस टक्के होता, यावर्षी फक्त चार टक्के आहे. इटियाडोह जो आहे तो मागच्या वर्षी त्र्याहत्तर टक्के तर यावर्षी शंभर टक्के. कलीसरार हा जो प्रकल्प आहे मागच्या वर्षी चौसष्ट तर ह्या वर्षी शहात्तर टक्के. पुजारी टोला जो आहे तो मागच्या वर्षी एकाहत्तर, ह्या वर्षी अठ्ठ्याहत्तर. सिरपूर मागच्या वर्षी चौसष्ट, ह्या वर्षी शहात्तर. गोंदियामध्ये जबरदस्त पाऊस दिसतोय. नागपूरमध्ये कामठी खैरी जवळपास पंच्याऐंशी होता, यावेळेस शंभर आहे. खिंडसी मागच्या वर्षी एकाहत्तर तर ह्यावेळेस त्र्याऐंशी टक्के. त्याचबरोबर नांद जो आहे तो पन्नास टक्के मागच्या वर्षी होता तर ह्यावेळेस एकोणसाठ टक्के आहे. तोतला डोह जो आहे तुम्ही पाहू शकता मागच्या वर्षी एक्क्याऐंशी होता, यावेळेस पंच्याऐंशी. वडगाव प्रकल्प जो आहे तर तो सत्तर होता तर यावेळेस सदुसष्ट आहे, कमी झाला आहे. वर्धा भागामध्ये बोर प्रकल्प बहात्तर टक्के मागच्या वेळेस होता तर यावेळेस चौसष्ट टक्के आहे. निम्न वर्धा जो आहे तो मागच्या वेळेस बासष्ट होता, यावेळेस त्रेपन्न आहे. तर त्यानंतर अमरावती म्हणजे एकूण नागपूर प्रदेशामध्ये जर आपण बघितलं तर चौसष्ट टक्के मागच्या वेळेस होतं, यावेळेस सत्तर टक्के आहे. अकोलामध्ये जो काटेपूर्णा प्रकल्प आहे तो मागच्या वेळेस एकसष्ट टक्के होता, यावेळेस शहात्तर पॉईंट शहात्तर आहे. वान हा प्रकल्प मागच्या वेळेस त्रेसष्ट होता, आता डायरेक्ट अर्धा झालेला आहे अडतीस. अमरावतीमध्ये ऊर्ध्व वर्धा जो आहे तो मागच्या वेळेस ऐंशी होता, यावेळेस चौऱ्याहत्तर आहे. बुलढाणामध्ये खडकपूर्णा जो मागच्या वर्षी चार पॉईंट एकोणपन्नास होता, यावेळेस झिरो. नळगंगा सव्वीस पॉईंट पस्तीस होता, यावेळेस तीस आहे. पेनटाकळी मागच्या वर्षी शेहेचाळीस होता, आता फक्त चौदा आहे. यवतमाळमध्ये अरुणावती प्रकल्प मागच्या वर्षी शहात्तर तर आत्ता पंचेचाळीस. बेंबळा मागच्या वर्षी एकतीस तर आत्ता सत्तेचाळीस टक्के. इसापूर मागच्या वेळेस बासष्ट टक्के तर आत्ता फक्त शेहेचाळीस. आणि पूस जो आहे तर तो मागच्या वेळेस सत्याहत्तर टक्के आणि यावेळेस तब्बल नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के. सरासरी अमरावती प्रदेश बघितला तर मागच्या वर्षी बासष्ट टक्के तर आत्ता बावन्न टक्के, म्हणजे थोडासा दहा टक्के त्या ठिकाणी आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आंबेगाव प्रकल्प आपेगाव प्रकल्पामध्ये मागच्या वर्षी त्रेचाळीस टक्के तर ह्यावर्षी फक्त बारा. आणि पैठणचं जे सगळ्यात मोठं धरण जायकवाडी आहे तर ते मागच्या वेळेस बत्तीस टक्के भरलेलं होतं, यावेळेस ते फक्त आठ पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के दोन ऑगस्टपर्यंत आहे. बीडमध्ये जर प्रकल्प बघितले बोरगाव अंजनापूर मागच्या वेळेस झिरो आहे, आताही झिरो. धनेगाव प्रकल्प अठ्ठेचाळीस तर आत्ता त्रेसष्ट. डोंगरगावमध्ये मागच्या वर्षी बासष्ट तर यावर्षी त्रेपन्न टक्के. माजलगाव प्रकल्प मागच्या वर्षी सोळा टक्के, आता झिरो आहे. मांजरा प्रकल्प मागच्या वर्षी सव्वीस तर आता फक्त एक पॉईंट बहात्तर. रोशनपुरी मागच्या वर्षी सत्याहत्तर तर यावर्षी एकोणचाळीस फक्त. सिरसा प्रकल्प झिरो, मागच्या वर्षी झिरो, आताही झिरो. वागदरी देखील मागच्या वर्षी सहासष्ट तर आता पस्तीस. हिंगोलीमध्ये सिद्धेश्वर मागच्या वर्षी चाळीस तर आता एकतीस. येलदरी मागच्या वर्षी एकोणसाठ तर हे आता नांदेडमध्ये अमदुरा मागच्या वर्षी चार टक्के तर आता तब्बल शंभर टक्के. ढालेगाव बासष्ट टक्के मागच्या वर्षी, आत्ता वीस टक्के. दिगडी मागच्या वर्षी अकरा टक्के, आत्ता दोन पॉईंट एकोणचाळीस टक्के. त्याचबरोबर डिग्रस, हिरडपुरी तुम्ही इथे स्क्रीनवर त्या ठिकाणी पाहू शकता. यानंतर इकडे धारा धाराशिवमधील देखील भरपूर सारे प्रकल्प आहेत. तर एकंदरीत आपण जर त्या ठिकाणी पूर्ण मराठवाड्याचा जो छत्रपती संभाजीनगरचा जो प्रदेश आहे तर तिथे मागच्या वर्षी छत्तीस टक्के जवळपास ते साठे भरलेले होते, तर आत्ता फक्त सतरा टक्केच भरलेले आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगर प्रदेशामध्ये प प पाऊस कमी. आता नाशिक प्रदेशामध्ये अहमदनगरचा भंडारदरा मागच्या वेळेस सत्याऐंशी तर आता ब्याण्णव, मुळा मागच्या वेळेस एकोणसाठ तर आता छप्पन्न, निळवंडे मागच्या वेळेस सत्याहत्तर तर आता चोपन्न. त्याचबरोबर नाशिकमध्ये आपण जळगावमध्ये जर बघितलं तर तापी हतनूर मागच्या वेळेस बावीस तर आता एकोणतीस, वाघूर मागच्या वेळेस छप्पन तर आता चौसष्ट. नाशिकमधील जे मोठे मोठे धरण आहे ज्यामध्ये अर्जुन सागर स चांगला आहे, भामा धरण चांगलं भरलेलं आहे, भावली जवळपास शंभर टक्के आहे, चकनापूर आहे, त्याचबरोबर इकडे दारणा हा त्र्याऐंशी पंच्याऐंशी टक्के आहे, गंगापूर चौसष्ट, गिरणी पंधरा, कडवा शहाऐंशी तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर असे बऱ्यापैकी जे प्रकल्प आहेत, तर म्हणजे पूर्ण जर नाशिक प्रदेश आपण बघितला तर मागच्या वेळेस अठ्ठावन्न टक्के जी भ भरलेले होते प्रकल्प आता फक्त एकावन्न टक्के. पुणे प्रदेशमध्ये कोल्हापूर, इकडे दूधगंगा, राधानगरी, तिल्लारी, तुळशी तुम्ही पाहू शकता. मागच्या वेळेसपेक्षा चांगलेच धरणं त्या ठिकाणी आहे. पुणेमधील नीरा देवधर एक्क्याण्णव टक्के, डिंभे अठ्ठ्याहत्तर, भामा अठ्ठ्याहत्तर, येडगाव चौसष्ट, चाकसमान, पिंपळगाव जोगा झिरो, वडज चो त्रेपन्न, माणिकडोह पस्तीस, पवना ऐंशी, भाटघर पंच्याण्णव, खडकवासला चौऱ्याहत्तर, पानशेत. तर अशा पद्धतीनं तुम्ही इथे पाहू शकता. जर आपण पूर्ण पुणे रिजन जर या ठिकाणी बघितला तर पुणे रिजनमध्ये पासष्ट टक्के मागच्या वेळेस पाऊस होता, यावेळेस एकोणऐंशी टक्के पाऊस आहे, म्हणजे चांगला त्या ठिकाणी धरणाचा साठा आहे. कोकण प्रदेशमध्ये जर आपण बघितलं तर मागच्या वर्षी एकसष्ट पॉईंट चोपन्न टक्के धरणं भरलेले होते, आता त्रेसष्ट टक्के आहे, ते देखील जास्त आहे. म्हणजे पुणे, कोकण प्रदेश, त्याचबरोबर हे या ठिकाणी असा पाऊस आहे. तर ही पी डी एफ दररोज अपडेट होत असते, दररोज आपल्याला धरणाचे साठे त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात. तर त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर नक्कीच चेक करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनल नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा.